नमस्कार, Bharat superfast live news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आजची ठळक बातमी पाहूया. जयपुर येथे छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची संयुक्त जयंती महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. वाशिम तालुक्यातील जयपुर येथे दिनांक 27 एप्रिल 2023 रोजी छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या तीन रत्नांची संयुक्त जयंती मोठ्या उत्साहात सर्व गावातील नागरिकांच्या सहकार्याने पंचशील युवक मित्र मंडळ जयपूर यांच्या पुढाकाराने व डॉक्टर गजपाल इंगोले यांच्या मार्गदर्शनाखाली साजरी करण्यात आली. सकाळी 9 वाजता महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले व ती त्रिशरण पंचशिलाने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाला गावातील प्रतिष्ठित नागरिक डॉक्टर विठ्ठल सरकटे, माजी पोलीस पाटील विलासराव म्हस्के, प्रेमराव विठ्ठलराव बर्गी, पोलीस पाटील निवृत्ती दवणे, तंटामुक्तीचे अध्यक्ष पुंजाजी वाणी, माजी सरपंच धोंडाबाराव गादेकर, वकील चव्हाण, प्रकाश गादेकर, किसन पांडुळे, बळीराम म्हस्के, विठ्ठल गाडेकर सर, राजू दवणे, रमेश बल्लाळ, धुडबराव विठ्ठल गाडेकर सर, तसेच राजू दवणे, रमेश बल्लाळ, तसेच नागोराव बर्गी, माजी सरपंच विष्णू म्हस्के, संजय राठोड, रघुनाथ गडदे, मंगेश जाधव, दिनकर म्हस्के, प्रल्हाद काळे, कानबाराव गडदे, वैभव काळे यांचे शाल श्रीफळ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. दुपारी सहभोजनाचे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. दुपारी 2 वाजता नंतर महापुरुषांची अभिवादन रॅलीचे सुरुवात करण्यात आली. या रॅलीत गावातील नागरिक, बौद्ध समाज बांधव, युवक, महिला मोठ्या संख्येने या रॅलीत सहभागी झाले होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जगन बाबूराव इंगोले यांनी केले, तर प्रस्तावना विलास चक्रपाणी मोरे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पंचशील युवक मित्र मंडळ जयपूर यांनी अथक परिश्रम घेतले. तसेच संजय भगवान इंगोले यांनी उपस्थित सर्व मान्यवरांचे आभार मानले. या जयंती कार्यक्रमाचे शिस्तबद्ध नियोजनाचे तोंड भरून कौतुक करण्यात येत आहे. यावेळी गावातील नागरिक, उपासक, उपासिका, युवक मोठ्या संख्येने या कार्यक्रमात सहभागी झाले होते. धन्यवाद. Bharat superfast live news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.